काय बोलायचं बरं? नवऱ्यानं आमचा आओ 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 आओ. आता बाबा हबी हबी म्हणजे पहिला हंबा बाहेर बांधलेला असायचा, आता हबी घरन हाय. कसं बरं वाटलं तुम्ही हसता होता, लय मना ह्यो आनंद होत आहे. म्हणजे असं साहित्य संमेलन हसरा पाहिजे, टेन्शन वाला नको. भाऊस झाला ब्रो आणि नवरे झाले हबी, बहिणीस झाली सिस. बहिणीशीला काय बोलतो ना आपण? बाय आली बाय. आमच्याकडे उरणला बाय बोलतात, बाय आली बाय आली बाय आली. आपल्या घरात ब बोलतात, ब आली ब आली ब आली. किती आनंद. आपण जरा सुधारलो तर ताई आली ताई आली ताई आली. म्हणजे काही लोक शुद्ध बोलायला आवरी जाताना कापलीस काय रे, कुठे गेला होतास, बरं आहे नाही तुझं? हो माझं बरं आहे, पण तुझं काय झालंय? आवरा सगळा वाकरा करीत बोलण्याऐवजी आपल्या आगरी भाषेत बोला ना, भारी वाटतंय एकदम सगळं. नाही पटत असेल तर जोरदार घाला, कणालाही सोंगा ढोंगा करायची, कारण आम्ही शिकलो ना ही सगळी सोंगा आहेत. अळळ खळबळ तळमळ कळ कळ, त्याच्यापेक्षा आपला बरा. ळ बोलायचा त्रासूच नाही जिबला तिला, खलबल तलमल कल कल, बरोबर. भाऊस झाले ब्रो आणि नवरे झाले हबी, बहिणीस झाली सिस. काय बोलता हो? सिस म्हणजे आवाज पुरुषी येतोय का मंगारशी तेच नाही समज. बहिणीस झाली सिस आणि पोरगी झाली बेबी. अरे लागला येर, अरे येर लागला मोबाईलचा, अरे लागला येर, कसलं येथेर येऱ्यांचा बाजार झाला. लागला येर कसलं येथेर येऱ्यांचा बाजार झाला. आणि मोबाईल घेऊन रातभर जागून व्हावाचा काही नाही भला. आणि मोबाईल घेऊन रातभर जागून व्हावाचा काही नाही भला. अजून सांगतोय, हे मोबाईल लय बिघडवली माणसं. नवरा व्हॉट्सअप आणि बायको एफ बी वर, नवरा व्हॉट्सअप आणि बायको एफ बी वर, खोटा खोटा या जग आणि संसार डब घाईव. खोटा खोटा या जग आणि संसार. व्हॉट्सअप आलाय व्हॉट्सअप. सकाळी काश्मीरमध्ये फुला फुलत नसतील आवरी व्हॉट्सअप फुलतात. स्वतःच्या आई वडिलांना कोण नमस्कार करीने व्हॉट्सअप व गुड मॉर्निंग जातय, बरोबर. अरे पाचशे मीटर व गुड मॉर्निंग जाण्याऐवजी पाच पाच सेकंद आपला आस बापूसा त्यांना गुड मॉर्निंग करा, त्यांना नमस्कार करा, सगळा आनंद तेच आहे. पण त्या जमाचा नाही. व्हॉट्सअप आलाय ना बरं. त्यात माझी आई मला काय सांगायची माहिती आहे, आमची एक कवटाची कोंबडी होती ना, तिला ढाकाची ना सांगायची, बाबू हिनी कवाड घातला का तू खेळायला जा.
आता मना टेन्शन, म्हणजे टोपली खाली आहे दिसत नाही. मग मी पाच पाच वेळा बघाचो, घातलाय का कवाट नाही, घातलाय का कवाट नाही, घातलाय का कवाट नाही. असाच आपण मोबाईलवर जाता हो, आलाय का मेसेज नाही, आलाय का मेसेज नाही, आलाय. अरे बाबा ओ, आपली सगळी संत मंडळी सांगते ध्यान लावा ध्यान लावा, यांचा ध्यान आज बिघारलाय. आया आली न रेंज नाही तर अर्धी कलमलतात. पटत असेल तर जोरदार टाळ्या. मी बघलं चेहरा एकेकाचं. अरे जय आली तयाच ध्यान एकत्र करा. आव-, आवरी मोठी महंत आपले समोर बसलेले आहे, कणाला बाहेर ध्यान जावायला पाहिजे आपला. कणाला आपण कधी भाग्यवान. इथच्या समाजात काही नाही. इथं बघा किती मळा फुलला यो. अजून व्हॉट्सअपचा लय सांगता येतंय. ग्रुप झाला ग्रुप, टोळ्या झाल्या टोळ्या, भांडतान ग्रुप व माहिती आहे. सकाळ सकाळ मेसेज टाकतान, अरे तुम्ही चोर, अरे तुमचं बापूस चोर. अरे तुम्ही कणाला भांडता मेसेज व भांडतान, बरोबर. व्हॉट्सअपचा आवरा पुराण आहे ना का आपला खपाचा नाही सगळा, पण आपली कलाकार मंडळी तयार आहे. पण त्यांनी त्या हसले तर मला लय बरं वाटला, कारण अगोदर आपला कार्यक्रम व्हायच्या अगोदर टेन्शन असते ना जुरसा. काय ना आवरे आदिशक्ती आया उपस्थित असताना कणाला टेन्शन घ्यायचा. सगळे कलाकारांना सांगता अरे मस्त किती भाग्यवान आपण, कया तरी पुण्य केलं असेल म्हणून आजचा दिवस उजारला. मला तर याच वाटतंय का कया तरी आपण पुण्य केलाय. अजून पुरण येतंय, फेसबुक आलाय, त्याचा फेस कारलाय सगळ्यांनी, बरोबर. माझं नाव संजीवन म्हात्रे, म्हणा फेसबुकवर बघा, एक पण फोटो माझा काला नाही, सगळं गोरा. मी एकमेव माणूस आहे ज्याने फेअर अँड लवलीला हरवली. त्यान लिहिलेला सात दिन में गोरी, सात वर्षा लावते काही नाही फरक पडला. आणि मला लय त्रास व्हायचा, कंची पोर ढुकून बघी नाही, पण लय त्रास व्हायचा. एक दिवशी असाच थोडा रडायला लागलो का आई म्हणा सगळी काल्या काल्या बोलतात. आई बोलली बाबा योस रंग प्रभू रामचंद्राचा ह न योस रंग विठ्ठलाचा ह. नाला बाबा या देवानीच दिला आपल्याला. त्याच्यामुळे ते फेसबुकचा फेस कारलाय, लाईक लाईक खेळतात, तुम्ही म्हणा लाईक द्यायचा मी तुला लाईक करतोय, तुम्ही म्हणा लाईक द्यायचा मी तुला लाईक करतोय, काही नाही, त्या सगळा नकली आहे. नवरा व्हॉट्सअप अन बायको या बीव, खोटा खोटा या जग अन संसार डब घाईव. अरे मायावी जग बाबा तू बघ, मायावी सगळा येण्याचा बाजार, पण तरी त्यान आपण सगळी चाललो. मी तुम्हाला सांगतोय का हे मोबाईल आहे ना वाईट नाही, चांगला आहे. जो कोरोना आलता तो शाला हेच मोबाईलने आपल्या घरा आणली होती, पण या समुद्र मंथनासारखा ह, याच्याशी अमृत पण काढता येतंय, विष पण बाहेर काढता येतंय, अमृत पण बाहेर काढता येतंय. छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती हाय याच्यात, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य कसं स्थापन केलं हाय याच्यात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हाय याच्यात, सगळे साधू संतांचे विचार हाय याच्यात.
बाकी याच्यात तुम्ही काय बघता ते मी ये व्यासपीठावरशी बोलणार नाही, पण आपल्या समाजाला पुढे जावायचं असेल तर याचा आपण जबरदस्त वापर केला पाहिजे आणि यांची अमृतच बाहेर काढला पाहिजे. पडत असेल तर जोरदार टाळ्या मंडळी, जोरदार टाळ्या. या टाळ्या माझ्यासाठी नाही आहेत, इथे येणाऱ्या प्रत्येक कलाकारासाठी असू द्या. आणि हे साहित्य संमेलन जे आहे सरावन सरी, या दरवर्षी याच्यापेक्षा जास्त जसा वडवृक्ष मोठा होत राहतो ना, तसा याच्या अनेक पारंब्या वाढाव्या, याच्यात अनेक लोकांची भर पडावी, ज्यांनी आपल्या भाषेला आणि आपल्या संस्कृतीला आणि आपल्या ज्ञानाला साता समुद्रापलीकडे न्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा जर गरज तुमची इच्छा असली तर येईनच दिसब हाय आया अध्यक्ष असले म्हणजे काही जाऊ शकत नाही, परंतु माझे यान तुम्ही सगळे हसत असले पाहिजे. आणि बाबांचा आशीर्वाद मला आज खूप खूप समाधान वाटला. आवरा का त्याला शब्द नाही, मतलब फक्त दोन ओळी बोलतो की जितना दिया भगवान ने मुझको उतनी मेरी औकात नहीं, जितना दिया भगवान ने मुझको उतनी मेरी औकात नहीं, ये तो करम है उनका वरना मुझमें कोई बात नहीं. त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद. सगळ्यांनी असंच हसत राहा, मस्त एन्जॉय करा कार्यक्रम. आत्ता जी नाटिका आहे ती परमपूज्य बाबांनीच लिहिलेली आहे, त्याच्यामुळे आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा. खूप खूप धन्यवाद.